हनुमान की जय, प्रभु राजा रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. कळेल समुद्राचा अंत, सापडेल अंबराचे गणित, त्याहुनी रामकथा अद्भुत न लगे अंत कवनाचे. अद्भुत रावे प्रभंजन त्याची मोठ बांधेल आकर्षण, परिया रघुपतीचे चरण वर्णिता अंत न कळेची. सहस्रवदने करुणा वर्णिका द्रव्य कुळभूषण, नेती नेती म्हणून वेद तेथे तटस्थ. रघुवीर गुणांची सरोवर पराळ, तेथे व्यास वाल्मिक हे मराळ. ज्यांच्या मती माझी सकळ ब्रह्मांड हे ठेंगणे, त्याही गुणवर्णिता पार अंत न कळे साचार. तेथे मानव शलभ पामर गुणांबर केवी कर्मे. तरी सांडोनी अभिमान वर्णावे रघुपतीचे गुण. गंगा प्रदेश म्हणून तृषाक्रांत केवी सोसवे. तैसे सीता वल्लभाचे गुण वर्णावे यथामती करुण. असो पूर्वाध्याय अनुसंधान आला रघुवीर सुवेळे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. असो ग्रामदैवत मारुतराया चरणी साष्टांग दंडवत, प्रभू रामचंद्रास नमन, श्रोते मायबापास अभिवादन करून आजच्या कथाभागाकडे आपण वळूयात. ग्रंथाच्या सुरुवातीला नेहमीप्रमाणे श्रीधर कवींनी या ग्रंथाचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. ग्रंथाचं तसंच संतांना देखील तसाच मान दिलेला आहे. हे ग्रंथ, मूळ ग्रंथ हा जो आहे वाल्मिक ऋषींनी लिहिलेला, ते वाल्मिक ऋषी आणि व्यास ऋषी ज्यांनी याचा प्रसार केला ते खरोखर या ठिकाणी थोर आहेत म्हणतात. आणि त्यामुळे या ठिकाणी या आपल्या जीवनात या कायाकल्प घडून येतो. अशा प्रकारचं रामविजय ग्रंथ, एवढा सुंदर ग्रंथ या ठिकाणी वाल्मिकींनी निर्माण केलेला आहे. आणि आपण देखील या ठिकाणी श्रीधर कवी सांगतायत की मी देखील माझ्या परीने या ठिकाणी या ग्रंथाचं लिखाण करून आपल्यासमोर या मराठी भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर श्रोत्यांना विनंती आहे, कृपा करून भक्तिपूर्वक या ग्रंथाचं श्रवण करा आणि आपल्या नित्य आयुष्यामध्ये या ठिकाणी नित्य नियमात या ठिकाणी देवाचं नामस्मरण करून आपलं आयुष्य कंटत चला.
तैसे सीतावल्लभाचे गुण वर्णावे यथामती करुणा. असो पूर्वाध्याय संधान आला रघुवीर सुवेळे. आता वावे देवी प्रमडोस उघड युद्ध कांड मांदुसा, त्यातील सायरत्न विशेष ग्राहक पंडित तयाचे.
ग्रंथकर्ते या ठिकाणी सांगतायत, आतापर्यंत आपण कालच्या अध्यायापर्यंत ऐकलं ते सुंदरकांड ऐकलं. आता या अध्यायापासून आता युद्धकांडाला सुरुवात झालेली आहे आणि प्रभू रामचंद्र आपली वानर सेना त्या सेतूवरून, ज्या समुद्रावर सेतू बांधला होता नळानं, त्या सेतूवरून सुवेळेपर्यंत आपली वानर सेना घेऊन आलेले आहेत. आणि आजपासून आतापासून या अध्यायाला युद्धकांडाला प्रारंभ झालेला आहे.
रावणाची दाही छत्रे छेदोनी पाडिली सौमित्रे, परम बलाढ दाही वक्रे वैजापती झाले.
इकडं लक्ष्मणानं काय केलं होतं, आपल्या धनुष्याला बाण लावला होता आणि गोपुरावर 16 मजली जे गोपुर होतं ज्यावर चढून हा वानरसेना न्याहाळू लागला होता रावण, आणि लक्ष्मणानं मात्र आपल्या धनुष्याला एक बाण लावून एका बाणाच्या सहाय्याने त्याचे ते दाही छत्र त्या ठिकाणी उडून दिलेले होते.
सकळ प्रधानासहित विचारा बसला लंकानाथ, माझे तरी दोन हेत कैसे पुरते
आपली सभा भरवली आहे, दरबार भरवला त्या ठिकाणी रावणानं आपल्या प्रधानांना त्या ठिकाणी बोलवले आणि सांगितलं आहे की आता या पुढचं कसं काय या ठिकाणी घडणार आहे आणि कशा प्रकारे आपण युद्ध करायचं, कशा प्रकारे सीता मला वश होईल. हा त्याच्या मनामध्ये एकच ध्यास होता की फक्त प्रभू रामचंद्राचा वध करून या ठिकाणी सीतेला वश करायचं, हा ध्यास त्या ठिकाणी रावणाला लागलेला होता.
राम लक्ष्मण सवारुणे वश व्हावी जनक या वेगळे माझे मने चिंता तिसरी नसेची.
आपल्या दरबाराला उद्देशून रावण त्या ठिकाणी सांगू लागला प्रधानांना, सरसेनापतींना, मला फक्त एकच चिंता आहे. काय चिंता आहे? त्या ठिकाणी राम आणि लक्ष्मणाचा वध करून जी सीतेला आपण हरण करून आणलेले आहे ती सीता मला वश झाली पाहिजे, तिनं मला या ठिकाणी वरायला पाहिजे. अशा प्रकारचं दरबारामध्ये संभाषण या ठिकाणी रावण करू लागला.
तो वज्रद्रष्ट म्हणे लंकानाथ, सीतेची भीड कासया धरिता, बळेची आणोनी तत्वता कामना पुणे पुरविजे.
वज्रदृष्ट नावाचा प्रधान आहे त्या दरबारामध्ये बसलेला, ते सांगायला लागला रावणाला, हे महाराज, या ठिकाणी तुम्ही एवढे बलाढ्य पराक्रमी असते वेळेस कशाला एवढी खटाटोप करताय? बळच या ठिकाणी सीतेला उत्तर तुमच्या महालामध्ये घेऊन या आणि तिच्यावर तुम्हाला जे इच्छा मनामध्ये ती इच्छा आपली पूर्ण करा. असं ज्यावेळेस वज्रदृष्ट रावणाला बोलतो तेव्हा रावणाचं काय उत्तर येते?
माझ बोले दशकंधर माझ विरंचीचा शाप थोर, परस्त्रीवर करिता बलात्कार, शतचूर्णा तनु होय पै.
असं ज्यावेळेस त्या प्रधानानं सांगितलं वज्रदष्टानं रावणाला, त्यावेळेस रावण त्याच्या प्रश्नाचं उत्तर देऊ लागलेला आहे. तसं नाही म्हणजे वज्रद्रष्टा, मला ब्रह्मऋषीने या ब्रह्मदेवाने या ठिकाणी मला शाप दिलेला आहे. जर मी एखाद्या स्त्रीवर अत्याचार करायला जर गेलो तर माझ्या शरीराचे 100 तुकडं होऊन त्या ठिकाणीच माझा मृत्यू होईल, अशा प्रकारचा शाप मला ब्रह्मदेवाने दिलेला आहे.
मृगपतीचे फुटले नयना, की व्याघ्राचे अस्त्र टाकिले तोडून, की भुजंगाचे दात पाडून केला नगारुडे.
इकडं सांगायला लागले ग्रंथकर्त्याने सुंदर दृष्टांत दिलेला आहे की एखाद्या अरण्यामध्ये अरण्याचा राजा या ठिकाणी सिंह असतो आणि कोल्हा आला त्या सिंहाचे डोळे फोडायला लागला तर असं शक्य होणार नाही. किंवा मोठा भुजंग आहे, त्या भुजंगाच्या दातामध्ये विष असतंय आणि साध्या माणसात जाऊन त्याचे दात उपटून जर काढले तर त्याचा काळ या ठिकाणी उडवला जातो. अशा प्रकारे मी जर अतिप्रसंग करू तर मात्र माझं जीवनाचं काही खरं नाही, माझ्या शरीराचे या ठिकाणी 100 तुकडे होतील.
वनी सर्वात श्रेष्ठ वारणा परिसिंह देखता तत्काळ मरणा, तैसा मी शाप बंधने पूर्ण बळकसे न जाणो.
म्हणून या ठिकाणी ब्रह्मदेवानं जो मला शाप दिलेला आहे त्या ब्रह्मदेवाच्या शापानं माझ्या अंगामध्ये किती जरी बळ असलं तरी देखील त्या शापानं मला बंधनामध्ये टाकलेलं आहे, म्हणून मला अशा प्रकारचं कार्य करता येणार नाही.
तरी ते जनकदा मने होणे आपणाची वश होईल शयनी, ऐशी करणे करा कोणे राघवी मान विटे तिचे.
आणि तुम्ही अशी काहीतरी युक्ती या ठिकाणी करून दाखवा की ती सीता मला या ठिकाणी वश व्हायला पाहिजे, तिचं मन त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या चरणी जाईल तर प्रभू रामचंद्राचा तिला वीट यावा आणि तिनं मला या ठिकाणी स्वतःच्या इच्छेनं मला माझं वरण करावं, अशी जर काही युक्ती असेल तर ती मला सांगा.
मग विद्युजीव प्रधान धोका पट्टे विदे माझी परविना, तो म्हणे मी निर्विण रघुत्तमाचे शिरकमळ.
या ठिकाणी विद्युजीवा नावाचा एक प्रधान आहे रावणाचा आणि त्याला सर्व कपट विद्या त्या ठिकाणी अवगत होत्या. त्यानं सांगितलं रावणाला, रावणा महाराज काय करायचं या ठिकाणी, मी माझ्या कपट विद्येनं प्रभू रामचंद्राच्या मुखासारखं एक मुख तयार करतो या ठिकाणी शिर, आणि ते शिर तुम्ही त्या ठिकाणी सीतेला दाखवल्यानंतर सीता वश होईल, अशा प्रकारची युक्ती त्या ठिकाणी विद्युजीवा सांगू लागला आहे.
आणि राघवातीचे कोदंड माया मय निर्मिन प्रचंड, तेने सीतेचे हृदय खंड, असत्य न वाटे ससाय.
असं जर त्यावेळेस आपण हे प्रभू रामचंद्राचं शिर त्या ठिकाणी सीतामातेच्या समोर जर नेऊन ठेवलं तर त्यावेळेस मात्र तिच्या मनामध्ये काय परिणाम होईल आणि त्यावेळेस तिला समजेल की आता या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा अवतार संपलेला आहे, मग पुढचं जीवन कंठण्याकरता का होईना पण ते तुम्हाला वश होईल, असं विद्युजीवा सांगू लागला.
ऐसे कथा लंकापती परम संतोष पावला चित्ती, जैसा पाहता पंथी तव सिंधीवड देखिले.
अशी युक्ती युक्ती ज्यावेळेस त्या प्रधानाने सांगितली तेव्हा मात्र रावणाचं समाधान झालं. आणि जसं आपण पंक्तीला जेवायला बसल्यानंतर पाच पक्वानाचं ताट जर आपल्या समोर भरून वाढून आलं तर ते पाच पक्वानाला पाहून जसं आपलं मन समाधान होतं, अशाच प्रकारचं त्या ठिकाणी रावणाचं समाधान झालेलं.
आधीच जार कर्मी रथ त्यात श्रीराज झाले प्राप्त. किस्वाने वमना अकस्मात दृष्टी देखिले ते धवा.
आधीच या ठिकाणी अंतकरण कसं आहे, पापी अंतकरण आहे रावणाचा. त्या पापी अंतकरणाला या ठिकाणी विद्युज्जिह्वा प्रधानाने ज्यावेळेस ही युक्ती सांगितली, वाईटाला वाईटच त्या ठिकाणी सांगितलं त्याला पडत असते, अशा प्रकारचं ती युक्ती ऐकल्यानंतर रावणाला त्या ठिकाणी आनंद झालेला आहे.
की निंबोळे देखता बोवस परम संतोषे वायस तैसा क्षण लंकेस वचन ऐकता तयाचे.
इकडं विद्युज्जिह्वानं जे जे युक्ती सांगितलेली आहे ती या ठिकाणी रावणाला पटू लागले, कारण रावण देखील त्याचप्रमाणे कपटी बुद्धीचा होता. जसं कावळ्याला ते या ठिकाणी तुम्ही पायस जर ठेवलं तर कावळा पायस त्या ठिकाणी प्राशन नाही करणार, तर त्याची नजर कशावर जाणार आहे? विष्ठेवर, घाणीवरच जाणार. अशा प्रकारचं रावणाचं आणि त्या काय वायसाचं उदाहरण या ठिकाणी ग्रंथकर्त्याने दिलेलं आहे.
विधुजीवासी म्हणे लंकापती आम्हा तू केवळ बृहस्पती, तरी शीघ्र शिर धनुष्याप्रती घेऊन येई अशोकवना.
काय काय डबल घ्यावं लागलं.
जीवा ए जिजा या बसा.